नमस्कार, the tasty चॉईसमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण कच्ची दाबेली बनवणार आहोत. त्या दाबेलीसाठी लागणारा आपण पहिला मसाला तयार करणार आहोत. मी इथे अर्धी वाटी धणे घेतले, 1 टेबलस्पून जिरं, 1 टेबलस्पून बडीशेप, 1 मोठी इलायची, 3 दालचिनीचे तुकडे, 1 टेबलस्पून काळी मिरी, 1 टेबलस्पून दगडफूल, 1 टेबलस्पून लवंग आणि 1 टेबलस्पून इतकी चिंच. हे आपण मंद गॅसवर याला भाजून घेणार आहोत. मी गॅस पेटवला आहे. आता आपण हे उघडून घेणार आहोत. दालचिनीचे तुकडे पण हाताने आपण तोडून घेणार आहोत, याच्यात टाकणार आहोत. आणि आता हे सगळं मिक्स करून बारीक गॅसवर आपण छानपैकी भाजून घेणार आहोत. हे बघा, मंद गॅसवरती खूप छान सुगंध येईपर्यंत भाजलंय. आता याच्यामध्ये आपण सुकं खोबरं किसलेलं आहे, हे घालणार आहोत या स्टेजला आणि पुन्हा एकदा मंद गॅसवर याला भाजून घेणार आहोत. बघा, आपलं खोबरं पण छान असं भाजलं गेलेलं आहे. हाताने चुरडलं की पावडर होते. असं मंद गॅसवरती छानपैकी भाजून घ्यायचं आणि हा मसाला आपण आता एका बाजूला ठेवून ह्याला पूर्ण थंडगार करून घेऊया. आपला हा मसाला साधारण थंड झालेला आहे. आता या स्टेजला आपण लाल काश्मीरी मिरची पावडर टाकणार आहे. ही 4 टेबलस्पून आहे टोटल, पण यातली मी आता 3 टेबलस्पून इतकी घेतली आहे. आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतो. आता आपला मसाला थंडगार झालेला आहे. साधारण, अगदी म्हणजे साधारण गरम आहे, पूर्ण गार नाही आहे, थंडगार झालं आहे. यामध्ये आपण आता चवीप्रमाणे मीठ घालणार आहोत आणि यामध्ये आपण ही सुंठ घालणार आहोत. तुमच्याकडे सुंठ पावडर नसेल तर सुंठ पावडर चालेल किंवा आल्याची सुकलेली पावडर पण चालेल. हे मिक्स करून आपण मिक्सरच्या जारमध्ये घालून वाटून घेणार आहोत. आता आपली ही चटणी वाटली आहे. आता या वेळेस आता आपल्याला 1 टेबलस्पून इतकी किंवा 2 टेबलस्पून आपल्या आवडीप्रमाणे अशी साखर घालायची आणि पुन्हा एकदा मिक्सरमध्ये याला फिरवून घ्यायचं आहे. आता ही आपली चटणी छान वाटून झालेली आहे. आता ही आपण दुसऱ्या भांड्यात काढणार आहोत, वेगळ्या भांड्यात. आणि यामध्ये आपल्याला आता साखर आणि कच्चं तेल घालून मिक्स करणार आहोत. आता ह्या मसाल्यामध्ये आपण वाटलेल्या मसाल्यामध्ये ही अख्खी साखर 2 टेबलस्पून इतकी टाकणार आहोत आणि कच्चं तेल, सनफ्लॉवर ऑइल मी इथे वापरलं आहे, तुम्ही कोणतंही वापरू शकता. शक्यतो शेंगदाणा तेल वापरू नका, कारण मग कच्च्या तेलाचा वास येतो. कच्चं तेल थोडं घालून मिक्स करून घेणार आहे, जी चटणी छान टिकेल आपली. ही फ्रीजमध्ये 2 महिने आरामात टिकते. बघा, ही आता आपली चटणी ही अशी खूप तेल नाही घालायचं, पण असं सगळा मसाला भरला पाहिजे, ओला झाला पाहिजे. आता ही आपली चटणी तयार झाली आहे. आता आपण दुसरी ओली चटणी करायला घेऊया. आता आपण ओल्या चटणीसाठी काश्मीरी लाल तिखट 4 टेबलस्पून आहे, भाजलेले शेंगदाणे, लसूण 10 ते 15 पाकळ्या, त्रिफळा घेतले 15 ते 18 आहेत आणि मीठ आहे चवीनुसार आणि लिंबू रस आपण घेणार आहोत. आणि मी आता ह्या मिक्सरच्या आधी जी चटणी बनवली होती त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी सगळं घालून आपण चटणी वाटणार आहोत. आणि ह्यामध्ये मी हा एवढा लिंबूचा रस पण पिळणार आहे, याच्या बिया काढून टाकायच्या आहेत. आता मी यामध्ये हा लिंबू पिळून टाकणार आहे. आपल्याला जास्त नाही रस घ्यायचा आहे लिंबाचा, थोडासाच रस घ्यायचा आहे. आणि यामध्ये मी पाणी घालून वाटणार आहे. आपल्याला ही चटणी पातळच हवी आहे. आता ही आपली चटणी वाटून झाली आहे, पातळ चटणी. आता ह्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं आणखीन पाणी वाढवावं लागणार आहे. आपण मिक्सरमध्ये थोडं पाणी घालून ढवळून यामध्ये चटणी वाढवणार आहोत. आता आपण दाबेलीसाठी लागणारे मसाला शेंगदाणे तयार करणार आहोत. मी हे खारे शेंगदाणे घेतले आहे. यामध्ये आपण सुरुवातीला जो मसाला केला होता तो यामध्ये घालून आपण ह्या शेंगदाण्याला चोळून चोळून लावणार आहोत. हाताने चोळल्यावर असं हे लागणार ह्याला शेंगदाण्याला, नाहीतर चमच्याने वगैरे तुम्ही मिक्स करणार तर लागणार नाही. बघा, आपले हे मसाल्याचे शेंगदाणे तयार झाले आहे. आपण ह्याला एका आता बाउलमध्ये काढून घेऊया. आता आपण दाबेलीसाठी लागणारी बटाट्याची भाजी करणार आहोत. यामध्ये मी 2 ते 3 पळी एवढं तेल टाकलं आहे पॅनमध्ये. तर यामध्ये आपण मगाशी जो मसाला केला होता, सुका मसाला जो आपण शेंगदाण्याला लावला, तो आपण या तेलामध्ये घालणार आहोत. दाबेलीचा मसाला. थोडंसं तेल गरम करून देऊया. तर तेल छान तापलं आहे. या तेलामध्ये आपण हा वाटलेला मसाला होता, सुका मसाला, दाबेली मसाला, तो घालणार आहोत आणि छान याला थोडंसं परतून घेणार, जेणेकरून हा मसाला ह्या तेलामध्ये छान शिजला जाईल. आणि याच मसाल्यामध्ये आपण चिंच खजुराची चटणी टाकणार आहोत, 3 ते 5 चमचे. थोडा आंबट आणि तिखट गोड अशी मस्त टेस्ट येईल. आणि आता हे छान आपण याला शिजवून घेणार आहोत. त्यामध्ये उकडून स्मॅश केलेले 5 बटाटे घेतलेत, ते घालणार आहोत आपण. आता आपण हे सगळे उकडलेले बटाटे आपण यामध्ये घालून पूर्ण एकजीव बटाटा आणि मसाला असं एकजीव करून घेणार आहोत. आता ही भाजी सगळी एकजीव झाली आहे. आता आपल्याला यामध्ये थोडंसं अर्धा वाटी एवढं पाणी टाकायचं आहे आणि थोडा फास्ट गॅस करून ही भाजी अशी छान शिजवून घ्यायची आहे, जेणेकरून याचा एक हलव्यासारखा गोळा तयार होईल. आता ही आपली भाजी रेडी झाली आहे. आपण याला एका भांड्यात काढून घेऊया, एका दुसऱ्या भांड्यात काढून घेऊया. हे अशी पसरवून थोडी थंड करून घेऊया, किंवा गरम असेल तरी पण चालेल. आणि ह्यावर आता आपण कांदा, मसाल्याचे शेंगदाणे, डाळिंबाच्या बिया सगळं घालून आपण रेडी करणार आहोत. आता ही आपली भाजी तयार आहे. यावर आता आपण कापलेले कांदा आणि कोथिंबीर घालणार आहोत, सगळीकडे पसरवणार. आणि यावरती मसालावाले आपण जे शेंगदाणे केले होते ते देखील पसरवणार आहोत. अशी आपली छान मस्त चटपटीत अशी ही मस्त टेम्पटिंग कच्ची दाबेली होणार आहे. आणि यावर आता आपण अनारदाना टाकणार आहोत, डाळिंब, द्राक्ष पण याच्यात आपण टाकू शकतो, तुटी फ्रुटी पण टाकू शकतो. आणि सगळ्यात शेवटी शेव टाकणार आहोत.
थोडंसं आपण प्रेस करणार आहोत. आपलं इथे दाबेलीचं छान दुकान तयार झालेलं आहे. हे बघा, इथे मी चीज पण घेतलाय. मी एक चीज दाबेली करणार आहे. आणि मी ह्या चटणीमध्ये मगाशी त्रिफळा टाकला होता वाटून, त्यामुळे ही चटणी खूप अशी चटपटीत लागणार आहे. ही अशी एवढी पातळच करायची आपल्याला. आणि ही खजूर आणि चिंचेची साधी आपली रेग्युलर चटणी असते ती आहे. याची Recipe मी टाकली आहे यापूर्वीच. आता आपण पाव असेंबल करून घेऊया. मी पाव हा मधून कापला आहे. याला आपण एका बाजूला खजुराची, चिंच खजुराची चटणी लावणार आहोत, गोड चटणी. एका बाजूला आपण ही लसूण आणि त्रिफळा वाटलेलं त्याची चटणी आपण लावणार आहोत एका बाजूला, आणि मध्ये आपण ही भाजी भरणार आहोत जी आपण केली होती. अशी भाजी अशी दाबून दाबून भरायची आहे आपल्याला. पुन्हा यावरती आपल्याला कांदा, मसाल्याचे शेंगदाणे, डाळिंबाचे दाणे टाकणार आहोत. पुन्हा एकदा यावर आपण थोडी भाजी घालणार आहोत. आणि ह्या असं याला छानपैकी दाबून दाबून आपण बंद करणार आहोत. आणि याच्या साईडला आपण आता शेव लावणार आहोत. आता आपण ह्याला अशी शेव इथे साईडने लावणार आहोत पावाला. आता आपण आणखीन एक पाव बनवणार आहोत कच्ची दाबेलीचा. त्यामध्ये आपण चीज टाकणार आहोत.
आता आपण ही चीज दाबेली बनवणार आहोत. यामध्ये मगासारखंच सगळं प्रेपरेशन केलेलं आहे, सगळं भाजी वगैरे भरून. आता ह्यावर फक्त चीज घालणार आहे. चीज आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त, कोणाला जास्त आवडत असलं जास्त चीज घालायचं. मी थोडंसं जास्त घालणार आहे कारण माझ्या मुलांना चीज खूप आवडतं. हे बघा, हे चीज असं घातल्यावर ह्याला पुन्हा आपण असं ह्या पावाला असं बंद करणार आहोत. छान असं दाबून घेणार आहोत चारी बाजूने आणि पुन्हा आपल्याला हे या शेवमध्ये बुडवायचं आहे. ही शेव अशी लावायची आहे. बघा, आता आपण ह्याला तव्यावरती, शेवटची प्रोसेस आहे, तव्यावरती आपण मस्का टाकून ह्याला भाजून घेणार आहोत. तव्यावरती मी थोडा मस्का टाकलेला आहे, 1 ते 2 चमचे एवढा. आणि आपल्या ही साधी रेग्युलर दाबेली आणि ही चीज दाबेली आपण याला दोन्हीकडून छान शेकून घेणार आहोत. आपण याला असं दोन्ही बाजूनी उलटून पलटून छानपैकी भाजणार आहोत, कारण ही वरून क्रिस्पी होणार छान आणि आतून पूर्ण अशी सगळी माल मसाल्यानी भरलेली असणार दाबेली. ही दाबेली तुम्हाला नक्कीच आवडेल, तुम्ही घरी नक्की ट्राय करा. आणि आपल्याला ही चारी बाजूनी छान अशी भाजून घ्यायची आहे. ही आपली चीजवाली दाबेली आहे. ही बघा, चारी बाजूनी छान भाजली गेली आहे. ही चीजवाली आहे. हिला आपण आता काढूया जरा बाहेर. ही आपली रेग्युलर दाबेली. थोडं गॅस फास्ट असल्यामुळे शेव थोडे जळले आहेत, पण चारी बाजूने छानपैकी हिला भाजून घ्यायचं आपल्याला.
भाजल्यावर यातला मसाला अजिबात बाहेर पडत नाही आणि छान लागते. आता आपली दाबेली झाली आहे. आता आपली दोन्ही प्रकारची दाबेली तयार आहे. ही चीज दाबेली आहे आणि ही आपली रेग्युलर दाबेली आहे, कच्ची दाबेली. खूप छान झाली आहे. वरून क्रिस्पी आणि आतून पूर्ण मॉइस्ट आहे, नरम आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.